मिश्र वाक्य कोणते? चार वाक्य दिलेले आहेत आपल्याला. यातलं मिश्र वाक्य जे आहे तर ते मिश्र वाक्य कुठलं आहे ते आपल्याला बघायचं आहे. विशालकडून अपमानित झालेला विकास चिडला. बघा, या वाक्यामध्ये कुठलंही उभयान्वयी अव्यय नाहीये किंवा असे दोन वाक्य जोडलेले नाहीये, बरोबर आहे. त्यामुळे हे केवल वाक्य आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर विशालने अपमान केल्यामुळे विकास चिडला, हे सुद्धा केवल वाक्य आहे, बरोबर आहे. ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असते त्याला आपण केवल वाक्य म्हणतो. इथे चिडणारा विकास आणि चिडण्याची क्रिया विकासवरच होते, म्हणजे विकास कर्ता आहे आणि चिडला आहे क्रियापद आहे. एकच कर्ता, एकच क्रियापद, एकच उद्देश, एकच विधेय. इथे सुद्धा विकास चिडला, इथे उद्देश आणि हे विधेय, एकच उद्देश आणि एकच विधेय आहे. त्यामुळे पहिले दोन्ही वाक्य केवल वाक्य आहेत, साधे वाक्य आहेत. विशालने अपमान केला म्हणून विकास चिडला, इथे म्हणून हे परिणामबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय. अपमान केला त्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यात दिलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जर दोन वाक्य जोडलेले असतील, मग ते समुच्चयबोधक असेल, मग ते विकल्पबोधक असेल, मग ते न्यूनत्वबोधक असेल किंवा परिणामबोधक असेल, तर त्या वाक्याला आपण संयुक्त वाक्य म्हणतो. त्यामुळे हे संयुक्त वाक्य आहे. विकास चिडला कारण विशालने त्याचा अपमान केला, हे मात्र मिश्र वाक्य आहे, कारण इथे कारण हे कारणबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय वापरलेला आहे. आणि जेव्हा दोन किंवा अधिक वाक्य ठीक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात तेव्हा त्याला आपण मिश्र वाक्य म्हणतो. मग हे गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय चार प्रकारचे असतात: स्वरूपबोधक, कारणबोधक, उद्देशबोधक आणि संकेतबोधक. त्याच्यामधलं कारणबोधक इथे वापरलेलं आहे आणि म्हणून हे काय आहे? मिश्र वाक्य आहे आणि तेच आपलं काय आहे? उत्तर आहे. Okay, yes.